मंडळी रामराम. सरडा हा प्राणी असा आहे जो रंग बदलतो म्हणतात. एखाद्या झाडावर गेल्यावर त्या झाडाच्या पानाप्रमाणे फुलाप्रमाणे सरड्याचा रंग बदलत जातो आणि सरडा स्वतःचा जीव वाचवू शकतो. अशी रंग बदलणारे प्राणी पक्षी अनेक आहेत. ते रंग बदलतात आपला जीव वाचविण्यासाठी, स्वतःला सुरक्षित करण्यासाठी. ते जीव वाचविण्यासाठी रंग बदलतात. राजकारणातले सरडे मात्र सराईतपणे जीव गेला तरी रंग बदलतात आणि लाभ व्हावा यासाठी रंग बदलतात. या राजकारणातल्या रंगबदलू लोकांचा आता वीट येतोय, कंटाळा येतोय आणि यांना सारखं सारखं उघड करावं वाटतंय, सारखं सारखं. सुरुवात करूया भांडूपच्या देवानंदपासून. या भांडूपच्या देवानंदनी काय केलं? आधी इंदिरा गांधींचं कौतुक करताना, वाव वाव करून कौतुक करताना इंदिरा गांधींच्या विषयामध्ये ते खरं नेतृत्व कसं, ते खरं लीडरशिप कशी याविषयीचं भाष्य केलं. हे तुम्ही आधी ऐकलंय, तरीही ते ऐकवतो, ऐका.
इंदिरा गांधी यांनी जनरल माणेकशॉ यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की पाकिस्तानच्या कुरापतीत थांबत नाहीयेत, त्यांच्याशी आपल्याला युद्ध करायचं आहे, तुमची काय तयारी आहे, तुम्ही तयार आहात का? जनरल माणेकशॉ म्हटले आम्हाला आठ दिवस द्या तयारीला. आठ दिवसांनी पाकिस्तानवरती हल्ला झाला, पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि बदला घेतला. याला म्हणतात लीडरशिप, नेतृत्व आणि राजकीय इच्छाशक्ती.
ऐकलं? इंदिरा गांधींच्या विषयात कौतुक करणाऱ्या या डबल ढोलकी देवानंदला मात्र मोदींना क्रेडिट देताना तोंडाचा मूळव्याध होतो की काय हा प्रश्न आहे. म्हणजे जीभ रेटत नाही, वळत नाही, तिथून काय रक्त बाहेर पडतं की काय माहित नाही मला. जरा तेही वाक्य ऐका.
ऑपरेशन सिंदूर को पीएम मोदी ने खुद मॉनिटर किया है कि किस तरह से।
मुझे मालूम नहीं, प्रधानमंत्री कभी मॉनिटर नहीं करता, भारतीय सेना के जो सेनापति होते हैं वो मॉनिटर करते हैं, क्योंकि प्रधानमंत्री ने उसकी पूरी जिम्मेदारी भारतीय सेनापति, जो तीन सेनापति है, जनरल्स है, चाहे एयर चीफ मार्शल हो, वाइस एडमिरल साहब हो नौदल के, या हमारे जनरल साहब है, उनके ऊपर थी, उनको ही मालूम है क्या करना है क्या नहीं करना है. तो प्रधानमंत्री हो, राष्ट्रपति तो तीनों सेना दलों के प्रमुख है, वही प्रमुख है ना.
ऐकलं? हम्म. म्हणजे जेव्हा आम्हाला आमच्या पद्धतीनं बोलायचं असेल, Indira Gandhi okay, Narendra Modi not okay, कारण नरेंद्र मोदीविषयी आमच्या मनात तिरस्कार आहे म्हणून not okay ना. हीच यांची नियती आहे, हीच यांची नीती आहे, हीच यांची नियत आहे. आणि पुढे असाच तिरस्कार करत राहून तिरस्कारात मरणं हीच यांची नियती आहे. नीती, नियत आणि निय सगळंच यांचं हेच आहे, सगळं, सगळी पद्धत हीच आहे.
मंडळी, यांना कुठल्याही स्वरूपामध्ये आपलं ते खरं करायची सवय आहे आणि परिणाम इतका तिरस्कार. अरे मोदी सोडून द्या राव, मोदी सोडून द्या, देशाच्या लष्कराने केलेल्या पराक्रमाचं कौतुक करण्याची वृत्ती तरी तुमच्यामध्ये असावी, ती नाही. म्हणजे तिकडे ओवेसी, इम्तियाज जलील, गेला बाजार राहुल गांधी सुद्धा या विषयावर चांगलं बोलतायत, पण यांना नाही, यांची गटारगंगा वाहत राहते. बरं ते सोडा, याच कल्चरमध्ये वाढलेल्या राज ठाकरेंना दहशतवादाचा बिमोड कसा करावा याचं ज्ञान सरकारला द्यावं वाटतं. सिंदूर नाव योग्य नाही म्हणतात, पुन्हा दहशतवादाचा बिमोड करायचं युद्ध करण्याची गरज नाही म्हणतात. ती एक दोन वाक्य ऐका.
आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाहीयेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही.
या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे.
त्याला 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 ते प्रश्न परत मी तेच सांगतो ना, हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनाचा काही विषय येत नाही.
भारतीयांच्या भावनिकतेशी जोडण्याचा प्रयत्न.
प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि हे इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काही आवश्यकता नव्हती.
ऐकली? राज ठाकरे दहशतवादाविषयी बोलतायत, युद्ध नको म्हणून. वॉचमन मराठीत बोलला नाही तर कुत्र्यासारखं मारणारे तुम्ही. वडापाववाला मराठीत बोलला नाही तर त्याला खळखट्याक करणारे तुम्ही. एअरटेलचा कर्मचारी बाहेरून आला आणि तो मराठीत बोलू शकला नाही तर त्याची वाट लावणारे तुम्ही. दहशतवाद याला म्हणतात, याला. मराठीत कळलं नाही, हिंदीत सांगू, इसे कहते हैं दहशतवाद, आतंकवाद, आतंक फैला है आतंक. आणि हे दहशतवाद कसा संपवायचा आहे ते सांगतात. किती डबल बोलणार ना, किती डबल बोलणार. अहो, ज्यांचं सिंदूर गेलंय त्यांच्याविषयी तुम्ही हेच भाषा वापरणार, सिंदूर नाव योग्य नव्हतं. राज ठाकरेजी, तुमचाच कार्यकर्ता इतका संभ्रमित झालाय की त्याला मनोरुग्ण होण्याची वेळ आली आहे. नेमकं करायचंय काय? कभी कहते हैं दाएं जाओ, दाएं गए तो बोलते दाएं क्यों गए, बाएं जाना था. कभी कहते हैं बाएं जाओ, बाएं गए तो कहते हैं दाएं जाना था. कभी कहते हैं ऊपर जाओ, कभी कहते हैं नीचे जाओ. कधी मोदी हलकट, कधी फडणवीस हलकट, कधी उद्धव हलकट, कधी अजून कोणी हलकट. अरे कधी शरद पवार ग्रेट तर कधी शरद पवार जातीयवादी. कहना क्या चाहते हो?
शरद पवारांच्या इतका जातीयवादी नेता मी बघितला नाही. आम्ही त्यावेळेला कौतुक केलं, चला म्हटलं ठीक आहे. मग लोक तुम्हाला कोणी उठून काही बोलणार, पण तुम्ही बोलत राहणार, तुम्ही त्याला उत्तर देणार नाही, मी लक्ष देत नाही म्हणणार. हे सगळं राज ठाकरे नीट समजून घेणं आवश्यक आहे. राज ठाकरेजी, शहीदांच्या पत्नीचं रुदन ऐकलंय का? ऐकलंय? ते ऐकणं आवश्यक होतं. ते ऐकलं असतं तर जास्त बरं झालं असतं. सिंदूर नाव तुम्हाला वाईट वाटलं नसतं. आणि त्या भांडूपच्या देवानंद विषयी काय बोलावं, बोलण्यापेक्षा काय बोलला एवढंच सांगावं, लोकांचं एंटरटेनमेंट होऊन जातं. नमस्कार.